दिवस एवढ्या लवकर पुढे जातात हे कधी लक्षातच आले नाही. बघता बघता कृतिका 4 वर्षाची आणि अंशू 1 वर्षाची झाली. कृतिका अंशूची इतकी काळजी घेते, ती तिला मारत असते तरी कृतिका काही करत नाही, तिचं सगळं ऐकत असते आणि ती इतकी मोठी कधी झाली मला लक्षातसुद्धा आलं नाही.
माझा सोनू सोना, माझा चकुला चकुला, माझा सोनू सोना, किती कशी कोळ्या भारी. अजून काय?
मन खट्याळ दुनिया सारी.
माझ्या
बघताय ना तुम्ही काय चाललंय आणि हे पाहून मला इतकं छान वाटलं, अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कारण ही इतकी मोठी कधी झाली मला समजलंच नाही. आणि आपल्या माहेरी कधी कोणी गेलं आणि तिकडून कोणी रिकामं आलं असं कधी होतं का? नाही ना. तर मी गावी गेली होती तेव्हा माझे हे दोन्ही हार तिकडेच विसरले होते. एक मंगळसूत्र होतं आणि एक माझा हार होता. तो आठवणीने माझ्या मम्माने पाठवला. आणि माझ्या मम्माचे कपड्याचे शॉप आहे, तर मी तिला असेच मधी बोलली होती की कृतिकाचे थोडे कपडे खराब झालेत, तर तिने आठवणीने तिच्यासाठी सगळ्या पॅन्ट्स, शर्ट्स असतील आणि त्याही 1-2 नाही असे खूप सारे कपडे पाठवले होते. आणि मला खरंच समजत नाही या गोष्टीबद्दल काय बोलावं, पण खरंच खूप छान होतं आहे. सकाळी मला बाहेर जायचं होतं म्हणून मग मी रात्रीच माझे केस वगैरे वॉश करून घेतले, कारण मग सकाळी जमलं नसतं आणि माझे केस पण सुकले नसते. Bye, thank you for watching.